तुम्हाला पाळी वेळेवर न यायची समस्या भेडसावतीये का? किंवा तुमच्या मुलीला किंवा नातेवाईकांना असं आढळलंय का की तुमची पाळी 2-2 महिने, 3-3 महिने मिस होते आणि पाळी न आल्यामुळे त्या मधल्या काळामध्ये डिप्रेशन, नैराश्य, फ्रस्ट्रेशन किंवा उदासीनता हे प्रमाण वाढायला लागलंय? तर ऐका, या संबंधी आपल्याला हॉर्मोनशी संबंधित काही गोष्टींचा विचार करावा लागतो. पीसीओडी किंवा पाळी वेळेवर न येणं ह्या गोष्टींच्या मध्ये काही अशा गोष्टी अंतर्भाव झालेला असतो की ज्याच्यामुळे आपल्याला आपले मूड स्विंग्स व्हायला लागतात. तर पाळी न येण्यामध्ये मुख्य कारण कुठलं असतं? तर आपली जी ओव्हरीज, आपलं अंडाशय जे असतात किंवा ओव्हरीज ज्या असतात त्याच्यामध्ये वेळेवरती स्त्रीबीज ही फलित होत नाहीत आणि परिपक्व न झाल्यामुळे ती दर महिन्याला फुटून त्यातून रक्तस्राव होत नाही आणि ह्यालाच आपण दर महिन्याला पाळी न येणं असं समजतो. आणि हा जो कालावधी आहे हा ते हॉर्मोन्सचा सप्लाय त्याला किती प्रमाणात, किती दिवसांनी, किती वेळेला होईल ह्याच्यावरती डिपेंड असतो. आणि हा जनरली मॅच्युअर स्त्रीमध्ये जेव्हापासून तिला पाळी यायला लागते तेव्हापासून तो दर महिन्यामध्ये हे आहे पाळीचा हा रक्तस्राव झालाच पाहिजे. तर हे जिथे होत नाही अशा वेळेला हॉर्मोन इम्बॅलन्स हा आढळून येतो आणि मग त्याला तो आपण पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज असं म्हणतो, म्हणजे पीसीओडी असं समजतो. तर ह्यासाठी जे मानसिक ताणतणावातून ती व्यक्ती जात असते त्यासाठी आपण काही सोपे घरगुती उपाय तर करूया की थोडासा व्यायाम, एक 7 ते 8 ग्लास पाणी पिणं आणि रोज झोपताना किंवा सकाळी उठल्यावर 4 बदाम, 2 अक्रोड आणि 1 खजूर हे जरूर खाऊन वरती दूध प्या. बघा, तुम्हाला त्या खजुरातल्या आणि अक्रोडमधल्या मेलॅटोनिनमुळे खूप मानसिक शांती मिळेल. आणि या संबंधीच्या तक्रारी किंवा पाळी न येण्याची कारणं, त्यासंबंधीचे घरगुती उपाय, त्याचप्रमाणे नाडी परीक्षण करून आपली अधिक माहिती जाणून घेण्याकरता तन्वी हर्बल घंटाळी येथे मला 11 ते 1 भेटण्यासाठी अपॉइंटमेंट घ्या.